गोल गरगरीत ढेरी येण्याची चार कारणं. पोट सुटूच द्यायचं नसेल तर फक्त हे एवढंच करा. वयाच्या एका विशिष्ट टप्प्यानंतर पोट सुटू द्यायचं नसेल तर या काही गोष्टी अगदी कटाक्षाने टाळलेल्याच बऱ्या. काही गोष्टी केल्या आणि काही चुका टाळल्या तर तुम्हालाही ढेरी येणार नाही. काही जणांची गोल गलगरीत वाढलेली ढेरी पाहिली की आपलंही असंच होणार नाही ना, अशी भीती वाटते. कारण त्यामुळे शरीर खूपच बेढब दिसू लागतं. पुरुषांच्या बाबतीत अशी ढेरी येते तर महिलांच्या बाबतीत पोटाचा वरचा भाग वाढू लागतो. वय वाढलं की ढेरी येणारच असं अनेक जण म्हणतात आणि त्या विषयाकडे दुर्लक्ष करतात. पण कित्येक वयस्कर माणसंही आपण अशी पाहतो ज्यांना अजिबातच ढेरी नसते. याचं कारण म्हणजे अगदी तरुण वयापासून ते काही गोष्टी अगदी नियमाने करत असतात. तुम्हीही तशाच काही गोष्टी केल्या आणि काही चुका टाळल्या तर तुम्हालाही ढेरी येणार नाही. पोट सुटू द्यायचं नसेल तर एक, खाण्याकडे लक्ष द्या. तुमचं पोट सुटू लागलं आहे याचा अर्थ तुम्ही असे पदार्थ खात आहात जे पचविण्यासाठी तुमच्या शरीराला खूप वेळ लागतो. शिवाय ते पदार्थ असे आहेत जे तुमच्या शरीराला पोषण देण्यापेक्षा कॅलरी वाढविण्यासाठीच जास्त मदत करतात. पोट सुटू द्यायचं नसेल तर असे पदार्थ अगदी कमीत कमी प्रमाणात खावेत. दोन, व्यायाम. तुम्हाला कधीच कोणता व्यायाम करण्याची सवय नसेल तरी तुमची ढेरी सुटू शकते. त्यामुळे कमी वेळासाठी का असेना पण जास्तीत जास्त कॅलरी बर्न होऊ शकतील असा व्यायाम प्रकार निवडा. यामुळे वजन तर कमी होतेच पण हृदयाचे आरोग्यही चांगले राहते. तीन, ताण घेऊ नका. छोट्या छोट्या गोष्टींचा खूप ताण घेण्याची सवय ज्यांना असते त्यांचं पोट लवकर सुटतं. कारण जेव्हा तुम्ही ताण घेता तेव्हा तुमच्या शरीरातून कोर्टिसॉल हार्मोन स्त्रवला जातो. या हार्मोनचं शरीरातील प्रमाण वाढलं तर ते बॅलेन्स करण्यासाठी लिव्हरला अधिकाधिक ग्लुकोज रिलीज करावे लागते. बऱ्याचदा तेवढ्या ग्लुकोजची शरीराला गरजही नसते. याचा परिणामही पोट सुटण्यावर होऊ शकतो. त्यामुळे स्ट्रेस फ्री राहण्याचा प्रयत्न करा. चार, अपूर्ण झोप. तुमची झोप पूर्ण होत नसेल आणि नेहमीच तुम्ही सात तास किंवा त्यापेक्षाही कमी झोप घेत असाल तर त्याचा परिणाम तुमच्या तब्येतीवर आणि पोट सुटण्यावर होऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्लेमर, या लेखात देण्यात आलेली माहिती ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे. हा लेख केवळ माहितीसाठी दिला जात आहे. आमचे चॅनेल या लेखातील माहितीची पुष्टी करत नाही किंवा लेखातील गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. धन्यवाद.